नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Jalan Mega Mart मध्ये. मी तुमची मैत्रीण वैशाली चौहान पुन्हा एकदा छानशा व्हिडिओ सोबत आली. खरंच खूप छान होणार आहे. आता रक्षाबंधन येत आहे. रक्षाबंधन मध्ये मुलगी आणि जावई आपल्या घरी येत असतो, तर आपण काय देत असतो माहिती ना, असं टॉवेल टोपी असं गिफ्ट करत असतो आपण जावयांना. आणि बऱ्याचशा लोकांना फेरीचा बिझनेस करायचा असतो. काय म्हणजे माझा सांगण्याचा अर्थ असा आहे की ज्या लोकांना बिझनेस स्टार्ट करायचा आहे तो हँडलूमचं पण तुम्ही कलेक्शन ठेवू शकता. काय असतं ना, आपण फिरून फिरून एक बिझनेस आपला स्वतःचा करू शकतो, ज्यात तुम्ही टॉवेल ठेवू शकता. टॉवेल अगदी सुंदर तुम्हाला कलर चार्ट मिळणार आहे. बघा या पद्धतीने तुम्हाला जे पण 5-6चा बंच असतं तो तुम्हाला घ्यावं लागतं. पुढचं जर एकदम लो प्राइस मध्ये हवं असेल तर तुम्हाला लो प्राइस मध्ये पण हे तुम्हाला हे मिळणार आहे. बघा या पद्धतीने तुम्हाला टॉवेलचं हे कलेक्शन मिळणार आहे. आणि बरेचसे कसं असतं ना, महिलांचा विचार असा असतो की कोणी आपल्या घरी पाहुणे आले तर आपण प्रत्येक पाहुण्याला सेपरेटली टॉवेल देत असतो. आणि खरंच तसंच केलं पाहिजे, कारण काहींना स्किनचा प्रॉब्लेम असतो, त्या हिशोबाने ते लोक काय असतात प्रत्येकाला वेगवेगळा टॉवेल दिला तर ते आपल्यासाठी पण बेस्ट असतं. थोडं आपण हेवी रेंज मध्ये बघूया. हे बघा हेवी रेंज मध्ये आहे, म्हणजे एवढं पण हेवी नाहीये, तुम्ही घाबरू नका. अगदी स्वस्त रेंज मध्ये आहे. तुम्ही घ्यायला गेले तर तुम्हाला 150, 200, 250 रुपयाला हे टॉवेलचा कॉन्सेप्ट मिळणार आहे. अगदी सुंदर कॉटन मध्ये आहे, मल्टी कलरचं प्रिंट आहे, अगदी सुंदर तुम्हाला याच्यात क्लॉथ मिळणार आहे. 6 किंवा 10 किंवा 12 पीसचं काहीतरी कॉन्सेप्ट बनवलं असं त्या पद्धतीने तुम्हाला घ्यावं लागतं. आपण थोडं पुढचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवते. गावाकडे जे असं गळ्यात टाकतं बघा, ते व्हाईट कलरचं असं गमछा म्हणतो आपण, त्या पद्धतीने तुम्हाला याच्यात कलर चार्ट मिळणार आहे. आपण हे थोडं ओपन करून बघूया की हे कसं असणार आहे. हे बघा या पद्धतीने तुम्हाला मिळणार आहे, कॉटन मध्ये आहे. आणि दिवाळीच्या अगोदर तुळशी विवाह येतो. तुळशी विवाहामध्ये आपण म्हणतो ना उपरणं म्हणतो, तर उपरणं पण तुम्ही म्हणून असं यूज करू शकता. कॉटन मध्ये आहे, अगदी छान आहे बघा. हाय की नाही, खरंच छान आहे. एकदम सुंदर तुम्हाला लेस पण याच्यात कॉन्सेप्ट मिळणार आहे. याच्यात व्हाईट कलर आहे आणि पिवळा कलर आहे, तर तुम्ही घेऊ शकता. पण याच्यात जे कलर असतात ते तुम्हाला पूर्ण घ्यावा लागतात सेट वाईज. आपण थोडे इकडे वळूया की इकडे काय कलेक्शन आहे.
हे बघा, ही मोठी चादर आहे. आपण गालीच्या सारखं म्हणू शकतो. गालीच्यामध्ये मोठं असं शॉल नाही राहत, जसं कोणी फंक्शन मध्ये यूज करता, खाली पाहुण्यांना टाकण्यासाठी असं वेअर करण्यासाठी टाकलं जातं. बघू शकता या पद्धतीने तुम्हाला फुल लेंथ सोबत डबलचं आहे. म्हणजे एंगेजमेंट असो किंवा सत्यनारायणची पूजा असो, त्याच्यामध्ये आपण हे असं खाली अंथरण टाकून असतो. तर तुम्ही हे कलेक्शन घेऊ शकता, स्वस्त मध्ये आहे. जे आपण बाहेर घ्यायला गेलो तर तुम्हाला 700-800 प्लस मिळत असतं, पण त्याच्यापेक्षाही कमी तुम्हाला इथे मी देणार आहे Jalan Mega Mart. चला या साईडला वळूया की या साईडला काय असणार आहे. या साईडला मिळणार आहे आसन. बघा, आता श्रावण महिना चालू आहे, तर श्रावण महिन्यामध्ये बऱ्याच महिला मंदिरात जात असतात आणि जातातच. तर मग आपल्याला असं आसन हवं असेल तर तुम्ही आसन इथून घेऊन जाऊ शकता. 4 कलर असतात तर तुम्ही पिक अँड चूज याच्यात 4 कलर घेऊ शकता. फक्त 41 रुपयाचा आहे. याच्यात छोटं हवं असेल तर छोटं त्याची प्राइस असणार आहे 30 रुपये. 30 रुपये आणि 41 रुपये असे 2 व्हरायटीज आहेत, तर तुम्ही घेऊ शकता. पिक अँड चूज असं काही जबरदस्ती नाहीये, तुम्हाला 8 घ्यावेच लागतील, 10 घ्यावेच लागतील कंपल्सरी. याच्यात पण सेट वाईज असतं तर तुम्हाला सेट घ्यावे लागतं. चला आपण याकडे वळूया. इकडे या. हे बघा, हे तुम्हाला मिळणार आहे पायपुसणं डोरमेट, अगदी सुंदर, अगदी छान गोल मध्ये छानपैकी तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. मल्टी कलरच्या याच्यात डॉट अशी डिझाईन्स बनवली. याच्यात पण भरपूर डिझाईन आहेत, म्हणजे की आपल्याला गवताचं हवंय ग्रीन कलर मध्ये किंवा वेगळ्या क्वालिटी मध्ये हवंय, म्हणजे लो पासून हाय पर्यंत याच्यात पण तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. हँडलूमचं कलेक्शन तुम्हाला दाखवायला गेली ना तर भरपूर कलेक्शन आहे. इथं बघा, व्हाईट टॉवेल आहे वाटतं, हा कॉटन मध्ये आहे, व्हाईट टॉवेल आहे, अगदी सुंदर टसल सोबत तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. प्रॉपर याच्यावर पायपिंग केलेली आहे, अगदी सुंदर आहे. टॉवेलची लेंथ बघू शकता, जी लेंथ आहे ना अगदी प्रॉपर तुम्हाला दोघं हाताने एवढी येणार आहे. आणि काही बरेचसे कस्टमर येतात इथं वेअर करून पण बघतात टॉवेल की लेंथ प्रॉपर आहे की नाही. क्वालिटीवर डिपेंड करतात की तुम्ही कुठल्या क्वालिटीचा टॉवेल घेता असाल. या साईडला आपण बघूया बेडशीट आहे. बेडशीट तुम्हाला मिळणार आहे 114 रुपयापासून तुम्हाला स्टार्टिंग होणार आहे. बरेच आपण पहिले व्हिडिओ बघितले 112 रुपयाला, पण आता त्याचीच प्राइस वाढलेली आहे 114 रुपये. तर तुम्ही ती बेडशीट क्वालिटी वाईज अगदी सुंदर आहे. तर हँडलूम मध्ये टोटल हे सेक्शन, त्याच्यामध्ये तुम्हाला टॉवेल मिळणार आहे, आसन मिळणार आहे. आपण गालीचा बघितला, त्याच्यानंतर तुम्हाला चादर हवी असेल ते मिळेल, टॉवेल मिळेल, त्याच्यानंतर तुम्हाला पिलो कव्हर असेल तर पिलो कव्हर पण मिळणार आहे. पण एका छताखाली सगळ्या व्हरायटीज तुम्हाला मिळणार आहे. मेन्सवेअर, किड्सवेअर, साड्या वगैरे सगळं मिळणार आहे, ते पण स्वस्त भावात आणि चांगल्या रेंजमध्ये. तर नक्कीच तुम्हाला वाटत असेल ना की फेरीचा बिझनेस स्टार्ट करावा, हँडलूमचा स्टार्टिंग तुम्ही करू शकता. बऱ्याच महिला विचार करता बिझनेस स्टार्ट करावा, तर हँडलूमचं पण कलेक्शन तुम्ही ठेवू शकता, थोडंफार ऍड करा, कारण ह्या घरगुती वस्तू आहेत, आपल्याला घरगुती लागतच असतात. तर नक्कीच तुम्ही बिझनेस स्टार्ट करण्याचा विचार करत आहात ना, नक्की एकदा तुम्ही Jalan Mega Mart मध्ये व्हिजिट करा. म्हणजे Jalan Mega Mart मध्ये एकदा तरी या, तुम्हाला सगळे कलेक्शन नक्कीच आवडतील. आणि हा व्हिडिओ पण आवडलाच आहे तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर अशा सुंदर आणि छानशा व्हिडिओ सोबत भेटते मी पुन्हा सुंदरशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.